तुम्हाला कधी मुंगूस बाहेर पाहायला मिळाले का? जर तुम्हाला ते दिसलं असेल गाडीतून जाताना, चालत जाताना, तर नक्की त्याच्याकडे वळून बघा. ते मुंगूस तुमच्याकडे वळून बघत आणि जेव्हा हे मुंगूस असं वळून बघतं ना, तेव्हा तुमचं कार्य 100% झालेलं असतं. तुमच्या मनात एखादं कार्य करण्याची इच्छा असते किंवा मोठं एखादं काही प्रोजेक्ट तुम्हाला करायचं असतं आणि त्यावेळेला नेमकं जर तुम्हाला मुंगूस दिसलं तर समजा की ही भगवंताने दिलेली तुम्हाला अनुमती असते. कारण मुंगूस हे साक्षात कुबेराचं वाहन आहे. कुबेराच्या मूर्तीजवळ मुंगूस विराजमान झालेलं असतं, कारण कुबेर हे दैवत भगवंताचं खजिनदार आहे, त्यामुळे ऐश्वर्याचं प्रतीक आहे आणि मुंगूस सुद्धा ऐश्वर्याचं प्रतीक आहे काही वेळेला. त्यामुळे निश्चित जर तुम्हाला कधी मुंगूस दिसलं तर त्याच्याकडे पहा, वळून पहा आणि त्याला नमस्कार करा, कारण साक्षात लक्ष्मी आणि कुबेराचा संगम असलेलं ऐश्वर्य संपन्न असं प्रतीक तुम्हाला भगवंत कुठल्या तरी मार्गाने दाखवत असतो आणि तुमच्या कामाची अनुमती तुम्हाला देत असतो. जय गजानन.